महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाची जी दुर्दशा झाल्या तशीच परिस्थिती गोवा फॉरवर्डची जातली भाजपा तांचे आमदार विकते घेतली आणि फुडाऱ्यांक युती सरकारातल्या भायर काढून उडयतली जनमत कौलाक खोट मारून भाजपा वांगडा सरकार घडोवपाची ही मेळिल्ली ख्यास्त तरेन सध्याच्या राजकीय शिगम्याचे काँग्रेसीन वर्णन केलां मगोचे दोन आमदार फोडून ढवळीकर मंत्रिमंडळातल्या काढून उडोवपाच्या भाजपाच्या करणेचेर काँग्रेसीचं गोय प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकरां प्रतिक्रिया दिल्या ही नाका जी नाटकं करून भाजपान गोयच्या राजकारण म्हटल्यार गटारातली घाण करून उडयल्या असे गिरीश इज व्हेरी डेंजरस इज क्रॉस ऑल लिमिट्स ते खंचेच ये ना आय थिंक दिस पॉलिटिक्स टू गटर लेवल लोकांना हे जेन्ना जेन्ना गरज असा त्यांना जी पीक यूज केला त्यांनी परत पीक काबार केली आणि हेका पूर्ण जबाबदार पीची लिडरशीप बिकॉज दे हॅव गॉन अगेन्स्ट द वील ऑफ द पीपल इट्स अ सन फॉर द एमजेपी अँड सेम बील विथ अ फेट ऑफ गोवा फॉरवर्ड इट्स अगेन अ वॉर्निंग टू गोवा फॉरवर्ड लिडर्स एम जी पीन जर त्यांना बी जे पीक सपोर्ट केल नाशिल् बी जे पीच सरकार लोकांच्या विरुद्ध गोयात अस्तित्वांत येऊप शकत नाशि आणि आज त्यांी पार्टीन पनिशमेंट दिला की आमक तुम्ही सत्तेर हाडले आणि त्या सत्तेचो आम्ही पैसे केले आणि त्याच पैशांचा आम्ही वापर केला तुझे पार्टी काबार करतात लोकांचे आमदार चोरून व्हरप आणि तेही बीन पैसे रात्यात सो दिस इज व्हेरी क्लिअर दॅट दे आर लुझींग द पीपल्स कॉन्फिडन्स बिलिव्हिंग दॅट दे आर द पार्टी विथ अ डिफरन्स दोज पीपल आर लुझींग फेथ अँड ट्रस्ट इन बी जे पी अँड डेट इज वाय दे आर गोई युजिंग अ शॉर्टकट मेथड ऑफ बाईंग द इलेक्शन इन फ्युचर दे विल ओनली बाय द एम एज फ्रॉम धीस पार्टी सो ट दे कॅन रन दर बिझनेस इट इज बिकम अ बिझनेस फॉर दॅम गोवा फॉरवर्डचा मंत्री विजय सरदेसार विधानसभा वेचणुके पहिली भाजपचे टीका करतना किती म्हणले ताचे गिरीशन ताद करून दिल्या विजयान सांगिले ते आता खरे जाऊला असे तो म्हणतात ऑल् आय एम क्रिटिक ऑफ विजय पण हा ते एक स्टेटमेंट हा ते ॲप्रिसिएट करता एसंब्ली इलेक्शनात त्यांनी एक स्टेटमेंट केल्लो की जो कोण बी जे पी बरोबर वतव जो कोण बी जे पीक सपोर्ट करतलो तो सामको काबार जात आणि त्यांना श्राप लागतले आणि त्यांच्या भरग्यांक श्राप लागतले मला त्या शब्दांची आज तेगेली याद येतात आणि खरी ते खरं जवळपास लाला फर्स्ट दे सेट दे गोईंग ओनली बिकॉज ऑफ चीफ मिनिस्टर आफ्टर द डिमाईस ऑफ द चीफ मिनिस्टर देव अगेन चेंजेटिव्ह अँड गोव अँड विद इन फ्यू डेज वन पार्टी हॅज रिअलाइज वॉट इट इज सो द सेम फील विद फेट ऑफ अदर पार्टी बिकॉज दे आर ऑल इंटेलक्च्युअल्स नो दे अंडरस्टँड पॉलिटिक्स बेटर देन अस वी अंडरस्टँड अवर अंडरस्टँडिंग पॉलिटिक्स इज सारखे कमीच्या नमचा व्हिडिओ पत्रकार इर्षाद शेख